बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील हिंगणी येथील उद्धव झांबरे यांचं पॉली हाऊस पंधरा ते सोळा लाख रुपये खर्च करून त्यांनी सहा महिन्यापूर्वी ही पॉली हाऊस उभारलेले. अचानक दोन दिवसापूर्वी झालेल्या वादळी वाऱ्याच्या पावसामुळे पूर्णपणे याच्या पॉली हाऊसची तुटातूट झाली. आपण बघू शकता की कागद पूर्णपणे तुटलेला आहे. याच्यामध्ये दीड ते दोन लाख रुपयाचं नुकसान झालं असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं. आपण बघू शकता की अशा पद्धतीने पूर्णपणे याची फाटाफाट झालेली आहे. दोन दिवसाच्या झालेल्या वादळी वाऱ्याच्या पावसामध्ये हे नुकसान झाले. काय काय नुकसान अ, झाले, किती खर्च आला होता, कशा पद्धतीने तुम्ही हे उभारलं, कसं वादळ होतं, काय सांगा?
हे पॉली हाऊस मी एक सहा महिन्यापूर्वी उभारणी केली होती. अ, तर उभारणी केल्यानंतर एक कलिंगडाचा मी रोपवाटिकाचा व्यवसाय करतो. तर रोपवाटिकाच्या व्यवसायामध्ये कलिंगडाचे रोपांची त्याची वगैरे तयार केले आणि आता जूनचा सीझन सुरू होताच अ, हे वादळ आलं आणि आमच्या पॉली हाऊसचे पेपर वगैरे उडून गेले आणि लेबर चालू असताना आता ऐन सीझनच्या टायमाला माझं दीड ते दोन लाख रुपयाचं नुकसान एक अंदाजे झालेलं आहे आणि रोपांचं पण नुकसान एक पन्नास एक हजारापर्यंत रोपांचं पण नुकसान झालेलं आहे.
मग या याच्यामध्ये कोणाला कळवलं होतं का? प्रशासनाचे कोणी अधिकारी वगैरे आले का नाही?
अ, प्रशासनाचे अधिकारी आता एक अ, मतदान असल्यामुळं कुठं प्रशासनाचे अधिकारी येऊ शकलेले नाहीत आणि माहिती द्यावा तर अ, सुट्ट्या असल्यामुळं कुठलाही अ, काही करता आलेलं नाही याच्यामध्ये.
कसं वादळ होतं, किती वाजता हे वादळ झालं आणि, अ, काय काय यामध्ये तुमचं नुकसान झालं?
अ, वादळ अ, एक चार साडेचारच्या सुमाराला एक अकरा तारखेला चालू झालं आणि त्याच्यामध्ये लेबर चालू असताना पेपर उडायला लागले. तर लेबरचे फोन आले मला की आपले पॉली हाऊसचे पेपर उडायला लागलेले आहेत म्हणून. तर पाऊस आणि वारा भरपूर असल्यामुळे बऱ्याचशा प्रमाणात नुकसान झालं.
या अशा पद्धतीने या शेतकऱ्याचं नुकसान झाले. दोन दिवसापूर्वी झालेल्या वादळी वाऱ्याच्या पावसामध्ये अशा पद्धतीने नुकसान झाले. या परिसरामध्ये सांगवी, हिंगणी आणि पारगाव परिसराला या पावसाचा तडाखा बसलाय. अजूनही काही शेतकरी आहेत, त्यांची काय परिस्थिती आहे जाणून घेऊ. बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील सांगवी परिसरामध्ये अवकाळी पावसाचा काल जोरदार तडाखा बसला आणि यामध्ये आपण बघू शकतो की पाच एकराचे केळीचे बाग पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्याचे वास्तव दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. मी आता या ग- केळीच्या गडाजवळ आहे. आपण बघू शकता की हा गड पूर्ण तुटून पडलेला आहे. या बागेमध्ये जर आपण पाहिलं तर सर्व गड असे तुटून पडल्याचं वास्तव दृश्य पूर्णपणे बघू शकता की पूर्ण केळीची ही बाग उद्ध्वस्त झालेली, हातातोंडाशी आलेला घास अ, शेतकऱ्याचा निघून गेलाय. आणि आपल्यासोबत इथले शेतकरी आहेत, त्यांना विचारू कशा पद्धतीने ह्या केळी तुम्ही हे केलं होतं, काय नाव आहे तुमचं, काय सांगा?
मी रमेश किसन गायकवाड, राहणार सांगवी आष्टी, तालुका आष्टी.
तर आम्ही पंधरा जून दोन हजार तेवीस रोजी लागवड केलेली आहे. पूर्ण एक वर्ष होत आलेलं आहे. वर्षभरात भरपूर खर्च झाला. पाच एकरात आमचे दहा लाख रुपये खर्च झालेला आहे खताचा आणि पाणी. आणि आता सध्या पाणी कमी पडल्यानंतर आम्ही टँकरने पाणी घातलेलं आहे. आणि काल जे वादळ झालं पाच वाजता, एवढं वादळ होतंय की भयानक वारं, वीज, पाऊस, यात बरेचसे झाडं पडले आणि आमची बाग पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे.
पूर्ण किती झाडं होते, आता ह्याचं किती उत्पादन तुम्हाला झालं?
पाच याचं सरासरी एक एक एकरी चार साडेचार पाच लाखापर्यंत उत्पन्न झालेलं असतं.
एकरी एक चार लाखाचं.
अ, काय सांगाल, कशा पद्धतीने वादळ होतं, काय नुकसान?
वाऱ्याचा वेग भरपूर होता, पाऊस होता, त्याच्यामुळं काय झाले झाडं आणि एक आठ पंधरा दिवसात बाग तोडायला आलेली होती.
हो.
त्या वजने आणि ह्यानी वाऱ्यामुळं पूर्ण आमची बाग उद्ध्वस्त झाली.
कसं किती काय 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 कष्ट केलं, तर कशा पद्धतीने
आम्ही याला उन्हाळाभर पूर्ण टँकरने पाणी घातलेलं आहे, पूर्ण खताचं नियोजन केलेलं आहे. जवळपास आमचा अ, एकरी एक दीड लाख रुपये खर्च झालेला आहे आतापर्यंत. आणि काल आलेल्या वादळाने पूर्ण आमची बाग शाप झालेली आहे.
ह्याच्यात किती आता उत्पादन भेटलं असतं तुम्हाला, तोटा किती झाला?
आमचा एकरी अ, चार ते पाच लाखाचं उत्पन्न झालं असतं.
काय सांगाल, काय कसं नुकसान झालं, काय?
काय वारं जास्त आलं, त्याने नुकसान झालं, पाऊस आला, काहीच राहिलं नाही.
काय अधिकारी वगैरे आलते का, पंचनामा वगैरे झाला?
अधिकाऱ्यांना बोललो तर ते अधिकारी म्हणले आम्हाला टाइम नाही, वेळ नाही, आम्ही काय त्याच्यासाठीच आहेत काय त्यांच्याकडे.
का? काय सांग
सकाळी अधिकारी आलते तलाठी साहेब, तर त्यांना आम्ही म्हणलं की आमचे केळीचं नुकसान झालेलं आहे, आमचा पंचनामा करताना का? तर ते म्हणले तुमचं आम्हाला काय एवढंच काम आहे का म्हणले, आमच्या शेतकऱ्यासाठी आम्हाला पळायला टाइम नाही म्हणले, आम्ही काय येऊ शकत नाही, तर आम्हाला भरपूर काम आहे, तर तुमचं तुम्ही बघा असं म्हणले आणि ते पुढे निघून गेले.
एवढंच काम एवढंच काम नाही शेतकऱ्यांसाठी पाहण्यासाठी.
काय म्हणले?
त्यांना विचार म्हणला आम्ही असं केळीचे नुकसान झाले, आम्ही पंचनामा करण्यासाठी वेळ असेल तर चला. तर ते म्हणले आम्हाला एवढाच काम नाही तुमच्या शेतकऱ्यांसाठी पळायला, आम्हाला भरपूर काम आहेत आमच्या निवडणुकीचे कामं चालू आहेत आमच्या मागे.
निवडणुकीच कामे म्हणे.
म्हणजे शेतकऱ्यांपेक्षा निवडणुकीचे जास्त महत्वाचे काम आहेत त्यांना.
ते जरी आम्हाला म्हणले असते ना की बाबा आम्ही चार दिवसांनी येऊ, दोन दिवसांनी येऊ, तरी आम्ही आम्हाला समाधान वाटलं असतं. पण त्यांनी आम्हाला आहे ना असं जवळ येऊन न्यूज दिला, म्हणजे एकदम म्हणजे वागणूक एकदम हीच दिली त्यांनी.
अ, काय सांगाल, काय नुकसान झालं?
पूर्ण केळीची नुकसान झाली. शेतकऱ्याला अपेक्षा शासनाकडून शेतक शेतकऱ्याची मागणी शासनाकडून भरपाई आम्हाला काहीतरी द्यावा.
आता मागणी काय? आपण बघू शकता का अशा पद्धतीने या शेतकऱ्याचं नुकसान झाले. तात्काळ पंचनामे करावेत अशी मागणी इथल्या शेतकऱ्यांनी केली आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.
विजय श्रीधर काळे, राहणार फत्तेवडगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. सव्वा चार वाजता आज अचानक वादळ आल्यामुळं, पाऊस भरपूर झाल्यामुळं ती घरावाले पत्र वाऱ्याने उडून जाण्यामुळे फार नुकसान झाले. गा भिंती पडल्यात आणि चॅनल फिनल सगळे पत्राच्या सगळे पत्र फित्र सगळे वाकून गेले, घरांचे काही राहिलं नाही. शासनाने ताबडतोब मदत द्यावी हीच नम्र विनंती.